मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, R N N news Marathi. पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा मदरसा तहफिजुल कुराणमध्ये सत्कार सोहळा. मदरसा तहफिजुल कुराणमध्ये आज दिनांक 6 जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पत्रकार दिनानिमित्त पुसद येथील पत्रकारांना कुराण व ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस डॉक्टर मोहम्मद नदीम यांची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर हाफिज मोबिन रियाजी यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात मदरशाचा परिचय करून दिला व दोन भिन्न समाजातील द्वेष दूर करून बंधुभाव वाढविण्याबाबत सांगितले. आजच्या पत्रकारिता आणि पत्रकारांसमोर अनेक आव्हाने आहेत. बातम्या लिहिताना किंवा कव्हर करताना आपण संतुलनाबद्दल अत्यंत सावधगिरी बाळगली पाहिजे. त्यानंतर त्यांनी आलेल्या सर्व पाहुण्यांचे आणि पत्रकारांचे आभारही मानले. यावेळी काँग्रेस पक्षाचे नेते डॉक्टर मोहम्मद नदीम यांनी सर्व पत्रकारांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देताना डॉक्टर नदीम म्हणाले की पहिली बातमी ही उगवत्या सूर्यासारखी असते आणि या उगवत्या सूर्याने नवीन मार्ग दाखवण्याचे काम केले पाहिजे. ते म्हणाले की सध्या जी काही माध्यमे उपलब्ध आहेत त्यात समाज घटक आता दिसत नाहीत. अशा परिस्थितीत पुन्हा एकदा सामाजिक भान आणण्याची गरज आहे. यावेळी ज्येष्ठ पत्रकार मारुती भस्मे यांनीही अनेक महत्त्वाच्या गोष्टी मोकळेपणाने सांगितल्या. विशिष्ट समाज आणि मदरशाच्या विरोधात निर्माण होत असलेल्या इतिहासाचा आपण पत्रकारांनी गांभीर्याने विचार करून आपले मत मांडले पाहिजे. यासोबतच ज्येष्ठ पत्रकार राम राठोड यांनीही पत्रकारितेच्या बदलत्या स्वरूपावर आपले मत ठळकपणे मांडले. या कार्यक्रमाचे संचालन हाफिज समीर रब्बानी यांनी केले. सर्व पाहुण्यांचे आभार हाफिज सुफियान यांनी मानले व या कार्यक्रमात सय्यद इश्तियाक भाई काँग्रेस पार्टी या सर्व पाहुण्यांच्या हस्ते सय्यद जहिरुद्दीन समाजसेवक, मुफ्ती अब्बास कासमी, हाफिज अयाज हुसैनी, हाफिज शरीक मदनी, लियाकत भाई, मसूद मिर्झा, आयुब खान सर यांनी यावेळी पत्रकारांचा सत्कार केला. यावेळी मदरशाचे सर्व पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. R N N news Marathi, Pusad.